राशीनुसार जाणून घ्या वयाच्या कोणत्या वर्षी तुमचे लग्न होईल. राशीनुसार जाणून घ्या वयाच्या कोणत्या वर्षी तुमचे लग्न होईल. साधारणपणे लग्नाची अवस्था सुमारे अठरा ते अठ्ठावीस पर्यंत असते. जेव्हा शनी आणि गुरु हे दोघेही सप्तम भावात आणि राशीत असतात किंवा संक्रमणामुळे या घरांमध्ये येतात तेव्हा त्या काळात विवाह निश्चितच होतो. प्रत्येक पालक आपल्या मुलाच्या किंवा मुलीच्या लग्नासाठी ज्योतिषांना विचारत असतात. माझे कि माझे किंवा माझ्या मुलाचे किंवा माझ्या मुलीचे लग्न कधी होणार, याचा जीवनसाथी कोण असेल, त्यांच्या मुलाच्या लग्नाला का विलंब झाला आहे आणि लवकर लग्नासाठी उपाय काय आहेत, असे अनेक प्रश्न समाज जीवनामध्ये लोकांसमोर येत राहतात. या संदर्भात ज्योतिषशास्त्र सांगते की कुंडलीचे सातवे घर तुमचे लग्न कोणत्या वयात होईल हे सांगते. लग्नासाठी कोणती दिशा योग्य असेल, कुठे कुठपर्यंत केले तर लग्न लवकर होऊ शकते. तर जेव्हा सप्तम भावावर एकापेक्षा जास्त अशुभ ग्रहांचा प्रभाव असतो तेव्हा लग्नाला विलंब होतो. चला जाणून घेऊया राशीनुसार कोणत्या राशींच्या लोकांचे लग्न कधी होणार. एक पहिली रास आहे मेष रास. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशींच्या लोकांचे लग्न वयाच्या बावीसाव्या वर्षी होते. जर या वयात लग्न होत नसेल तर ते तेविसाव्या वर्षी, सव्वीसाव्या वर्षी, एकोणतीसाव्या वर्षी आणि बत्तीसाव्या वर्षी वयात होणार आहे. दुसरी रास आहे वृषभ रास. ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ राशीच्या लोकांचे लग्न वयाच्या तेविसाव्या वर्षी होत होते. या वयात लग्न होत नसेल तर वयाच्या पंचवीसाव्या वर्षी, सत्ताविसाव्या वर्षी, एकोणतीसाव्या वर्षी आणि तेहतीसाव्या वर्षी लग्न होईल. तिसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांचे लग्न वयाच्या तेविसाव्या वर्षी होत होते असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. या वयात लग्न होत नसेल तर चोवीस, अठ्ठावीस, तीस आणि पस्तीस या वयात लग्न होईल. चौथी रास आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांचे वयाच्या एकविसाव्या वर्षी लग्न होते असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. या वयात लग्न होत नसेल तर चोवीसाव्या वर्षी, सत्तावीस, एकोणतीस आणि एकतीस या वयात लग्न होईल. सिंह. ज्योतिषशास्त्रानुसार सिंह या राशीचे लोक वयाच्या बावीसाव्या वर्षी लग्न करतात. जर या वयात लग्न झालं नाही तर तेवीस, पंचवीस, अठ्ठावीस आणि तेहतीसाव्या वर्षी लग्न नक्कीच होईल. सहा कन्या रास. ज्योतिषशास्त्र सांगते की कन्या राशीचे लोक वयाच्या तेविसाव्या वर्षीच लग्न करतात किंवा वयानुसार लग्न होत नाही किंवा काही अडचणी असतील तर पंचवीस, सत्तावीस, तीस आणि बत्तीस वर्ष या वयात लग्न होईल. सात तूळ रास. तूळ ज्योतिषशास्त्रानुसार तूळ राशीचे लोक वयाच्या तेविसाव्या वर्षी लग्न करतात. जर या वयात लग्न होत नसेल तर ते सव्वीस, तीस आणि तेहतीस वर्ष अडतीसाव्या वर्षी लग्न होईल.
वृश्चिक रास, आठवी रास वृश्चिक. ज्योतिषशास्त्रानुसार वृश्चिक राशीचे लोक वयाच्या चोवीसाव्या वर्षी लग्न करतात. या वयात लग्न होत नसेल तर सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तिसाव्या वर्षी लग्न होईल. धनुरास. ज्योतिषशास्त्रानुसार धनुराशीचे लोक वयाच्या बावीसाव्या वर्षी लग्न करतात. जर या वयात लग्न झालं नसेल तर चोवीस, पंचवीस, सव्वीस आणि एकतीस या वयात लग्न नक्की होईल. मकर रास, दहावी रास आहे मकर रास. ज्योतिषशास्त्रात असे सांगितले आहे की मकर राशीच्या लोकांचे वयाच्या चोवीसाव्या वर्षी लग्न होते. जर या वयात काही कारणामुळे लग्न होत नसेल तर सव्वीस, सत्तावीस, तीस आणि चौतीसाव्या वर्षी लग्न होईल. अकरावी रास आहे कुंभ रास. ज्योतिषशास्त्राच्या जाणकारांसाठी यानुसार कुंभ राशींच्या लोकांचे लग्न तेवीस वर्ष, पंचवीस वर्ष, अठ्ठावीस वर्ष, एकोणतीस वर्ष आणि तीस वर्ष या वयात नक्की होईल. बारा मीन रास. ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशींचे लोकांच्या या वयात लग्न होतील. तेविसाव्या वर्षी लग्न होतील. या वयात लग्न होत नसेल तर चोवीस वर्ष, पंचवीस, सव्वीस आणि एकोणतीस वर्ष या वयात लग्न होईल. आपण इथे समजून घ्यावे की ज्योतिषशास्त्रानुसार एखाद्याचे लग्न ठरलेल्या वयातही यशस्वी होत नसेल तर त्याचा अर्थ असा नाही की त्याचे लग्न होणार नाही. कदाचित त्याच्या कुंडलीत विवाह योग नसेल किंवा या वयानंतरही विवाह विवाह योग तयार होत असतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.